दिवाळी झाल्यानंतर सगळ्यांना वेध लागतो ते म्हणजे तुळशीच्या लग्नाचे. तुळशीचे लग्न अगदी थाटामाटात पार पडल्यानंतर अनेक शुभकार्याला सुरुवात होते. तुळशी विवाहापूर्वी देवउठणी एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे होतात आणि चातुर्मासाची समाप्ती होते. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. अर्थात त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह करण्यात येतो. तर जाणून घेऊयात तुळशी विवाहाची कथा आणि महत्त्व. तुळस ही आपल्या सर्वांच्या घरात असते. ती एक औषधी वनस्पती आहे. परंतु तुळशी ही पूर्वी कोण होती? तर पूर्वजन्मी तुळस एक मुलगी होती. तिचे नाव होते वृंदा. ती राक्षसाच्या कुळात जन्मलेली होती. ती लहानपणापासूनच भगवान विष्णूंची परमभक्त होती. ती मोठ्या प्रेमाने भगवान विष्णूंची पूजा करीत असे. जेव्हा ती मोठी झाली तेव्हा तिचं लग्न राक्षस कुळातील राजा जालंधर या राक्षसाशी झाले. जालंधरची उत्पत्ती समुद्रातून झाली होती. वृंदा एक अतिशय समर्पित स्त्री होती. ती नेहमी आपल्या पतीची सेवा करत असे. एकदा देव दानव यांच्यात युद्ध झाले तेव्हा जालंधर युद्ध करायला जाताना त्याला वृंदा म्हणाली, स्वामी, जोपर्यंत तुम्ही युद्धावर असाल मी तुमच्या विजयासाठी उपासना करीन आणि तुम्ही परत येईपर्यंत हा संकल्प मी सोडणार नाही असे वचन मी तुम्हाला देते. त्यानंतर असुरराज जालंधर युद्धात गेले आणि वृंदा व्रताचा संकल्प करून उपासनेला बसली. व्रताच्या परिणामांमुळे देवतांना जालंधरवर विजय मिळवता आला नाही. जालंधर विजयी होईल या भीतीने सर्व देवता श्री विष्णूंकडे गेले. जेव्हा प्रत्येकाने भगवान विष्णूंना प्रार्थना केली तेव्हा श्री विष्णू असे म्हणाले की वृंदा ही माझी परमभक्त आहे, मी तिच्याबरोबर फसवणूक करू शकत नाही. मग देव म्हणाले, आम्हाला तुमच्याशिवाय कोण मदत करणार? महाविष्णू, आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत, तुम्हीच या संकटातून आम्हाला वाचवा. तेव्हा भगवान विष्णूंनी जालंधरचे रूप घेतले आणि वृंदाच्या राजवाड्यात पोहोचले. वृंदाने आपला नवरा पाहताच आपली उपासना थांबवली. ती ताबडतोब पूजेवरून उठली आणि त्याच्या पायाला स्पर्श केला. जसा वृंदाचा संकल्प सुटला, देवतांनी जालंधरला ठार मारले आणि जालंधरचे ते कापलेले डोके राजवाड्यात येऊन पडले. जेव्हा वृंदाने पाहिले की माझ्या नवऱ्याचे डोके कापले गेले आहे, तर मग समोर उभे असलेला हा कोण आहे? मग तिने विचारले, तू कोण आहेस ज्याला मी स्पर्श केला? मग श्री विष्णू त्यांच्या मूळ रूपात आले, परंतु काही बोलू शकले नाही. वृंदाला सर्व काही समजले. मग तिने रागात श्री विष्णूंना श्राप दिला की माझे सतीत्व भंग केल्यामुळे तुम्ही दगड व्हाल. आणि पाहता क्षणी श्री विष्णूंचे पाषाणात रूपांतर झाले. या दगडालाच शालिग्राम असे म्हणतात. हे सर्व घडल्यावर सर्व देवता रडू लागल्या आणि माता लक्ष्मी प्रार्थना करू लागली. ते पाहून वृंदाने श्री विष्णूंना शापातून मुक्त केले आणि आपल्या पतीसोबत सती केली. काही दिवसांनी जेव्हा तिच्या राखेतून एक वनस्पती बाहेर आली तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, आजपासून या वनस्पतीचे नाव तुळशी असून माझ्या पाषाणरूपी स्वरूपाचे म्हणजे शाळीग्रामचे तुळशीसह पूजन केले जावे. तुळशीशिवाय केलेली पूजा माझ्याकडून स्वीकारली जाणार नाही. तसेच श्री विष्णू म्हणाले, वृंदा म्हणजेच तुळस हिच्या सतीत्वाचे फल म्हणून ती तुळस बनून माझ्यासोबत राहील. माझ्यासोबत तुळशीचा विवाह लावणाऱ्यांना पुण्य लाभेल. तेव्हापासून तुळस विना शालिग्राम किंवा विष्णूंची पूजा अपुरी मानली जाते. शालिग्राम आणि तुळशीचा विवाह प्रभू श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मीच्या विवाहाचे प्रतिकात्मक विवाह आहे. अशा रीतीने तुळशी विवाहाची कथा संपूर्ण झाली. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.